नालासोपारामधील शाळेत अंतराळाची माहिती देणारे प्रदर्शन. नालासोपारा पश्चिम येथील लिटल फ्लावर शाळेत अंतराळाची माहिती देणारे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. हे प्रदर्शन गेल्या दोन दिवसांपासून आहे. सव्वीस जानेवारी ते येत्या काही दिवसांपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. दर दोन वर्षांनी होणाऱ्या या प्रदर्शनात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. एका वर्षी अॅन्युअल फंक्शन, एका वर्षी आनंद मेळा, तर एका वर्षी कलागुणांना वाव देण्यासाठी हे वैज्ञानिक वैज्ञानिक कलागुणांना वाव देण्यासाठी हे प्रदर्शनं केली जातात. दोन हजार तेवीस या वर्षामध्ये भारताने चंद्रयान तीन, आदित्य एल वन सारखे अनेक अंतराळाचे मिशन केले आणि यासाठी जगभरात भारताचे कौतुक होत आहे. तर या शाळेतील विद्यार्थ्यांनी तीन महिने या गोष्टींवर काम करत हे प्रदर्शन तयार केले. यावेळेस समाजसेवकांनी देखील या शाळेची भरपूर कौतुक केलेलं आहे. तसंच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या शाळेत येऊन प्राध्यापकांचं कौतुक करत या संपूर्ण प्रदर्शनात दखल घेतली. तसंच त्या ठिकाणी त्यांनी पाहणीही केली आणि विद्यार्थ्यांचं अतिशय कौतुकही केलेलं आहे. तसेच या शाळेचे प्राध्यापक जोसेफ सर व सर्व शिक्षक शिक्षकांनी मुलांच्या या सर्व प्रदर्शनात अतिशय मदत केली आहे. तसंच येणाऱ्या वर्षांमध्ये यापेक्षा देखील चांगले प्रदर्शन करण्याचा त्यांचा मानस असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं आहे. यावेळेस या ठिकाणी पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शन दाखवले होते. या एक्झिबिशनमध्ये सूर्याचे विविध मिशन्स जे होते त्याचे बदलणारे स्वरूप, त्याचबरोबर मिशन मंगल, मार्स मिशन, तसंच विविध सॅटेलाइटबद्दल माहिती होती. इतकंच नाही तर पृथ्वी कशी जन्माला आली, याचबरोबर पृथ्वी कशा प्रकारे आता बदलत आहे, पृथ्वीवरचे वातावरण, त्याचा भौगोलिकदृष्ट्या त्याचे होणारे बदल हे संपूर्ण या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न या मुलांनी केला होता. अगदी सिनियर ज्युनियर पासूनच्या मुलांनी देखील या ठिकाणी चांगलेच प्रयत्न केले असल्याचं पाहायला मिळालं. तर या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अगदीच अंतराळासारखी संपूर्ण वातावरण निर्मिती देखील या ठिकाणी केली होती. जाणून घेऊया यावर या ठिकाणी प्राध्यापकांचं आणि शिक्षकांचं काय म्हणणं आहे.
Little Flowers English High School,
आपका नाम?
Jeffy James Joseph.
Uh, sir, आप लिटिल स्कूल लिटिल फ्लावर्स के प्रिंसिपल हैं, क्या कहेंगे आज का ये जो स्पेस थीम है जिसके ऊपर इतना बेहतरीन एग्जीबिशन किया गया है, तो किस वजह से ये आपने थीम चूज की है आज?
And क्योंकि अभी India is making such good progress in the field of space research and also all our missions are doing so well, especially Chandrayaan three and all the forthcoming missions also, Mangalyaan by I S R O. इसी हिसाब से हम लोग ने भी सोचा है कि इस बार इंडिया जो स्पेस पावर है वर्ल्ड का और विश्व का, तो इस हिसाब से अगर बच्चों ने अच्छा प्रोजेक्ट्स बनाए तो सबको उसका एक प्रोत्साहन भी मिलेगा, बच्चों को इसमें से काफ़ी कुछ सीखने भी मिलेगा और उनका कॉन्फिडेंस एक अलग लेवल पे जाएंगे। एंड इस कैलाइडिया का यही है कि सीखो, करो और उससे दिल ग्रो, उनका वृद्धि होगा। यानी
सर, कितने दिन लगे ये पूरा सेटअप रेडी करने में बच्चों को?
सेटअप रेडी करने तो बच्चे you know they were doing it last fourteen fifteen days से तो है ही, पर कॉन्सेप्ट तो हमारा दिवाली वेकेशन के टाइम से हम लोग ने ये प्लानिंग किया था कि ये थीम है हमारा और हर क्लास को एक एक टॉपिक दिया गया था।
सर, हर साल आप ये करते हैं?
स्टार्टिंग से हर दो साल में हम लोग एक इवेंट ऐसा लेते हैं, एग्जीबिशन, जिसमें हर बच्चों का सब टैलेंट दर्शाते हैं हम लोग, जैसे साइंस विज्ञान है या आर्ट एंड लिटरेचर है, साहित्य, and other than that even in art and craft, कला कला विभाग में भी जो बच्चों का है वो भी हम लोग दर्शाते हैं। सो देखते हैं। और इसके अलावा हमारा पालक दिवस एक साल होता है, एक और साल में हम लोग फन फेयर आनंद मेला रखते हैं जिसमें पेरेंट्स सब आते हैं, काफ़ी गेम्स होते हैं, म्यूजिक होता है। इस ईयर भी अभी संगीत को भी हम लोग दर्शाया है कैसे हमारे बच्चे और टीचर्स और इवन पालक ने भी बहुत अच्छा सहकार्य दिया इसमें।
आमची लिटिल फ्लॉवर स्कूल जी आहे ती मुलांना घडवण्याचं काम करत आहे. एक्झिबिशनचा जो विषय घेतलेला आहे आम्ही, त्याचा अर्थ सांगायला गेलं तर मुलांनी बघायचं आहे, शिकायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुढे जाणे हा त्याच्या मागचा महत्त्वाचा हेतू आहे. प्रत्येक वर्षी जो नव्याने कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये सादर केला जातो त्यामध्ये मुलांच्या कलागुणांना, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आम्ही वाव देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी शाळाच नाही, शाळेतले मुलंसुद्धा तेवढे तत्पर असतात की कोणत्याही गोष्टीला ते मागे पडत नाहीत. पॅरेंटचा सपोर्ट देखील आमच्या शाळेला खूप मोठा आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये जुने शास्त्रज्ञांचा अभ्यास करून नव्याने शास्त्रज्ञ निर्माण होण्याची शाक ताकद, शक्ती आमच्या लिटिल फ्लॉवरच्या मुलांमध्ये आहे. हा जो प्रयोग त्यांनी केलेला आहे हा त्यांच्या स्वविचारांनी त्यांनी तुमच्यासमोर मांडलेला आहे. प्रत्येक क्लासमध्ये जेही मॉडेल आपण बघतो आहोत ते आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुकाच्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेल्या आहे की आजची मुलं जी आहेत ती युगाची, भारत देशाची एक नव्याने उगवणारा जसा सूर्य असतो रोजचा, तसाच हे नवीन शास्त्रज्ञ आज लिटिल फ्लॉवरमध्ये तयार होत आहे, हे मी गर्वाने सांगेल एक टीचर या नात्याने. आणि मला माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या शाळेचा खूप खूप असा अभिमान आहे.